मातृभूमीकरता आपले सर्व काही त्याग करणाऱ्या क्रांतिकारकांमध्ये वासुदेव बळवंत फडके यांचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते. इंग्रजांच्या विरोधात भारतीयांच्या मनात जागृती करणारे आद्य क्रांतिकारक अशी त्यांची ख्याती आहे. ते देशाचे पहिले असे क्रांतिकारी होते ज्यांनी स्वातंत्र्याच्या पहिल्या युद्धात आलेल्या सगळ्यांमध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटवली आणि ब्रिटिशांच्या विरोधात सशस्त्र विद्रोह पुकारला होता. एक सच्चा देशभक्त आणि राष्ट्रभक्त जो अखेरच्या श्वासापर्यंत देशसेवेत समर्पित राहिला आणि कधीही ब्रिटिशांसमोर झुकला नाही, अशा क्रांतिकारकाची माहिती आपल्याला असायलाच हवी. वासुदेव यांचे मूळ घराणे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील केळशी येथील आहे. वासुदेव यांचे आजोबा अनंतराव फडके हे कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार होते. हा किल्ला अठराशे अठरा मध्ये इंग्रजांच्या स्वाधीन करण्याअगोदर त्यांनी काही दिवस इंग्रजांशी लढा दिला. कर्नाळा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेल्यानंतर पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्यातील शिराढोण रायगड या गावी फडके कुटुंब वास्तव्यास आले. अनंतराव यांचे पुत्र बळवंतराव यांना शिराढोणमध्ये चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस रोजी पुत्ररत्न प्राप्ती झाली आणि हेच वासुदेव बळवंत फडके. लहानपणात वासुदेव अतिशय सुंदर आणि मजबूत शरीराचे होते. गावातील मुले आणि गावकरी वासुदेव यांना प्रेमाने महाराजा म्हणत. वासुदेवांची बुद्धीही कुशाग्र होती. ते दणकट आणि बळकट होते. सुरुवातीपासून वासुदेवांनी मराठी, इंग्रजी आणि संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले. याशिवाय राष्ट्रप्रेमाची भावना त्यांच्या मनात बालपणीच रुजली होती. अगदी लहानपणापासून शूरवीरांच्या गोष्टी वाचण्याची त्यांना फार आवड होती. फडके यांनी एक व्यायामशाळा बनवली. त्या ठिकाणी त्यांची भेट थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाली. याशिवाय त्या ठिकाणी त्यांना शस्त्र चालवण्याचे धडे थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी दिले. वासुदेव बळवंत फडके हे टिळकांच्या क्रांतिकारी आणि देशभक्तीच्या विचारांनी फार प्रभावित होते. वासुदेव फडके यांच्या क्रांतिकारी चळवळीसमोर इंग्रज सरकार देखील थरथर कापू लागले. त्यांना अटक करण्याकरता अनेक योजना देखील करण्यात आल्या, परंतु आपल्यातील चतुराई आणि धाडसानं फडके यांनी इंग्रजांच्या सर्व योजनांवर पाणी फिरवले. तेवढेच नव्हे तर पुढे इंग्रजांनी फडके यांना जीवन अथवा मृत पकडणाऱ्याला पन्नास हजार रुपये बक्षीस देण्याची देखील घोषणा केली. वासुदेव बळवंत फडके यांना अटक केल्यानंतर देखील ब्रिटिशांना महाराष्ट्रात विद्रोहाची परिस्थिती उद्भवण्याची भीती वाटायला लागली होती. वासुदेव बळवंत फडके यांना पकडण्यात ब्रिटिशांना यश आले होते. डॅनियलने मंदिराला वेढा घातल्यानंतर वासुदेव बळवंत फडके यांना वीस जुलै अठराशे एकोणऐंशी रोजी अटक करण्यात आली. अठराशे एकोणऐंशी ऑक्टोबरच्या दरम्यान वासुदेव बळवंत फडके यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली ब्रिटिश सरकारने तुरुंगामध्ये टाकले व फडक्यांना जन्मठेपेची काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली आणि मग त्यांना अंदमानना पाठवण्यात आले. त्या ठिकाणी त्यांच्यावर अत्यंत क्रूर आणि अमानवी अत्याचार करण्यात आले. वासुदेव फडके यांची प्रकृती ही दिवसेंदिवस खालावत चालली होती. सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी एडनच्या ब्रिटिश तुरुंगामध्ये त्यांनी प्राण सोडले.
क्रांतिकारी म्हणून आज देखील वासुदेव बळवंत फडके यांना प्रत्येक भारतीयांच्या मनात आदराचे स्थान आहे. देशाकरता त्यांच्या या बलिदान आणि समर्पणाला कधीही विसरता येणार नाही. वासुदेव बळवंत फडके यांच्यासारख्या क्रांतिकारकामुळेच आपण सगळ्या स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेऊ शकतो. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.